बांबू गल्लीमध्ये आगीचा स्फोट, दुकान खाक, धुराचे ढग. नगरमध्ये भीषण आग, AS मार्केटिंगचा संपूर्ण साठा खाक. अहिल्यानगरमधील बाबू गल्ली इथे आज पहाटे अक्षरशः हादरली, कारण AS marketing या दुकानात अचानक उठलेल्या भीषण आगीमुळे परिसरात काही क्षणात गोंधळ उडाला. आनंद चेंगेडिया यांच्या या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात कॅडबरी व किरकोळ मालाचा साठा होता आणि सकाळी नेमक्या 6:30च्या सुमारास भडकलेल्या आगीने काही मिनिटात संपूर्ण दुकानाला वेढलं. प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. मात्र स्थानिकांच्या म्हणण्यानुसार आगीचा वेग पाहून यात काहीतरी वेगळं कारण तर नाही ना, असा संशयही व्यक्त होत आहे. आतमध्ये ठेवलेला माल पेटल्याने आगीने भयंकर रूप घेतलं आणि लाखो रुपयांचा माल क्षणभरात खाक झाला. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु आनंद चेंगेडिया यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. दुकानाच्या बाहेर उभे असलेल्या नागरिकांनी जळालेला माल, फुटलेले पॅकेट्स आणि धुरानं भरलेलं वातावरण पाहून चिंता आणि संताप व्यक्त केला. पहाटेच्या शांत वातावरणात अचानक उठलेल्या या आगीने परिसरात भीतीचं सावट पसरलं. दरम्यान अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी वेगाने दाखल झाली आणि अल्पावधीतच आग नियंत्रणात आणण्यात आली. मात्र नेमकं कारण काय आणि या आगीत आणखी काही तथ्य दडलेलं आहे का, हे तपासात नेमकं काय उघड होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.